नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी परंपरा मराठी प्रवाह अशी टॅगलाईन जेव्हा आपण घेतो तेव्हा स्टार प्रवाहाचं नाव आपल्यासमोर येतं आणि आत्तापर्यंत तुम्हाला माहितीच आहे की स्टार प्रवाहाने आपल्याला वेगवेगळ्या जॉनर्सच्या मालिका दिलेल्या आहेत आणि जे 9 रस आहेत त्या 9 रसांमधला एक महत्त्वाचा रस म्हणजे भयरस आणि त्या भयरसावरती आधारित हॉरर जॉनरची मालिका जी येते Kajalmaya, त्या Kajalmaya मालिकेचे दिग्दर्शक JayantPawar आणि या मालिकेत काम करणारी माझी अभिनेत्री मैत्रीण डॉक्टर SameeraGujar माझ्यासोबत आहे. सर्वप्रथम या प्रोजेक्टसाठी शुभेच्छा.
Thank you.
आणि जयंत सर, तुम्हाला विचारावंसं वाटतंय की 1.5 वर्षानंतर जवळजवळ आपली भेट होते आणि रहस्य हा एक असा एलिमेंट आहे किंवा भय हा असा एक एलिमेंट आहे की त्याच्याशी खेळायला तुम्हाला आवडतं दिग्दर्शक नात्याने. तर या मालिकेत Kajalmaya नावातच काहीतरी गूढ रहस्य दडलेलं दिसतंय, काय सांगाल?
हा. मी ह्या मालिकेविषयी इतकंच थोडक्यात एका लाईनमध्ये सांगेन याच्या जॉनरबद्दल.
हा. <laughs> हम्म.
खुर्चीला टेकून निवांत बसून बघण्याचा हा शो नसून, असं खुर्चीवर आपण पुढे येऊन बघतो ना, सतत रक्ताभिसरण, आता पुढे काय होईल, पुढे काय होईल, पुढे काय होईल, असा जॉनर असलेला हा शो आहे.
हम्म. हम्म. <laughs> हम्म. हम्म.
हॉरर, सस्पेन्स, थ्रिलर याहीपेक्षा मी म्हणेन की असा बघण्याचा शो आहे.
हम्म. बरं.
तुम्ही तो खुर्चीला टेकून बघूच नाही शकत.
हम्म. आणि वेळ पण रात्री 10:30ची.
हा, 10:30ची आहे, तुम्ही तो असाच बघणार की अब क्या होगा, आता पुढे काय, पुढे काय घडणार आहे.
हम्म. झोपच लागणार नाही.
हा, या बरं मी इतकंही म्हणेन की या सीन नंतर पुढे काय किंवा या एपिसोड नंतर पुढे काय पेक्षा या शॉट नंतर पुढे काय होणार आहे, हा इथून चालत गेला, पुढे काय होणार आहे, इतपत आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतोय त्या शोमध्ये.
<laughs> हम्म. हम्म. <laughs> खरंय. आणि प्रोमो एकंदरीत इतकं छान सादर झालेले आहेत, तर मुळात याचं जे शेड्यूल आहे ते कुठे कुठे होत आहे जर आपल्या प्रेक्षकांना सांगा ना. शूटिंग कुठे होतंय म्हणजे?
हा, याचं शूटिंग ठाण्यामध्ये होतंय आणि आता आम्ही कोल्हापूर चित्रनगरीमध्ये एक स्केड्यूल करून आलो.
बर. हा. अरे वा.
कोल्हापूर चित्रनगरी नव्यानेच बांधण्यात आलेली आहे, तिथे अनेक लोकेशन्स आहेत छान छान.
हो हो. हम्म.
तर एक स्केड्यूल आम्ही आत्ता मोठं स्केड्यूल खरं तर 12-13 दिवसांचं स्केड्यूल कोल्हापूर चित्रनगरीत आणि कोल्हापूरच्या आजूबाजूच्या एक 2-3 गावांमध्ये करून आलेलो आहोत.
हा. अच्छा. हम्म. खरंय. मुळात समीराबद्दल सांगायचं झालं तर समीरा एक उत्कृष्ट अशी शिक्षिका सुद्धा आहे, प्राध्यापिका सुद्धा आहे, अभ्यासू आहे, निवेदिका आहे आणि त्यामुळे समीराशी गप्पा मारायला नेहमीच मजा येत असते. तर मुळात या मालिकेतली जी तुझी भूमिका आहे, आता तू ते गुलदस्त्यात ठेवलेस, पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल जे तुला सांगायला वाटेल की तू सकारात्मक बाजूची आहेस का नकारात्मक बाजूची? वाटत तरी नाही की तू नकारात्मक भूमिका करशील.
हो, मला वाटतं ते एक ओपन सिक्रेट आहे असं आपण म्हणूया.
हा.
पण अर्थात मालिकेत धक्कातंत्र आहे, त्यामुळे कधी काय होईल सांगता येत नाही.
हो. हम्म.
पण निश्चितपणे एक मजा खूप येते. आता जसं सर म्हणाले तसं आम्ही कोल्हापूरचं एक स्केड्यूल आता केलं आणि असं वाटत होतं की आपण दैनंदिन मालिकेचं नाही, चित्रपटाचं शूटिंग करतो आहोत, कारण त्या पद्धतीची एकंदर ट्रीटमेंट जी असते शूटिंगची ती त्या प्रकारची होती.
हो. वा.
शर्मिष्ठाचं इतकं छान प्रोडक्शन आहे की प्रत्येक गोष्टीकडे खूप बारकाईने लक्ष दिलं जातं आणि जी या मालिकेची गरजसुद्धा आहे की यातला प्रत्येक घटक फार महत्त्वाचा आहे आणि तशी छान एक भट्टी जमून आलेली आहे, त्यामुळे फार मजा येते.
हो. खरं.
प्रियाताई आहेत, मोहन सर आहेत, ही जी यंग फळी आहे, रुची आहे, वैष्णवी आहे, अक्षय आहे, सगळे इतके उत्साही आहेत आणि प्रत्येकाची भूमिका सुद्धा इतकी छान आहे की आम्हाला फार मजा येते.
हो हो, AkshayKelkar.
आणि जयंत सरांबरोबर मला पहिल्यांदाच काम करण्याची संधी मिळते, तर त्यांची एक कामाची जी शैली आहे त्याचा आता आमचा हळूहळू परिचय होतो आहे.
हम्म हम्म
पण आताचा स्केड्यूल आम्ही खूप एन्जॉय केला आणि अशी काहीतरी मालिका मी म्हटलं तसं दैनंदिन मालिकेच्या स्वरूपामध्ये रोज सादर करायला मिळणं हे आव्हान आहे आणि जबाबदारी आहे, दोन्ही आहे.
हम्म हम्म खरंय,
तर ते निभावताना आता कसं, त्यामुळे त्याची उत्सुकता आहे की हे पुढे आता आपण कसं निभावणार आहोत.
बरोबर. 27 ऑक्टोबरपासून. पण मला तुमच्या दोघांकडनं दिवाळीची तुमच्या आयुष्यातली एक एक आठवण हवी आहे, ती पण सांगा जयंत सर.
येस,
दिवाळीची आठवण,
म्हणजे दिवाळीबद्दल काय वाटतं?
दिवाळीबद्दल मला लहानपणापासून आकर्षण होतं.
हम्म
म्हणजे आत्ताच्या काळात कसं आहे माहीत नाही मला, पण दिवाळीची एक मोठी सुट्टी असायची पूर्वी.
हम्म हम्म हम्म
मी 90s किड आहे, त्यामुळे दिवाळीची 90s नाही 80s किड आहे मी.
<laughs> हम्म
हां, 90s कसं, तर तेव्हा दिवाळीची एक मोठी सुट्टी असायची. एक दिवाळीचा अभ्यासक्रम दिला जायचा.
हम्म हम्म
मग ते फटाक्यांचे कागद चिटकवायचे आणि अशा वह्या बनवायच्या.
<laughs> दिवाळीची वही, करेक्ट.
ही सगळी गंमत असायची दिवाळीची.
हम्म हम्म
दिवाळीला नवीन कपडे आणायचे आई वडील, तेव्हा ते कपडे घालायचे आणि सगळ्या आजूबाजूला नेऊन दाखवायचे घालून.
हम्म हम्म.
मग नंतर फटाके
तेव्हा स्टोरी टाकण्याचा प्रकार नव्हता ना.
हो, इन्स्टाच नव्हता मुळात.
नव्हता ना, तेव्हा मोबाईल नव्हतं, हा, किंवा मेसेजवर हॅपी दिवाळी म्हणण्याची पद्धत नव्हती.
<laughs> हम्म
त्यामुळे आम्ही प्रत्येकाच्या घरी जायचो फराळ घेऊन, एकमेकांच्या घरी जाऊन फराळ खाणं, नातेवाईकांच्या घरी जाणं दिवाळीला, एकमेकांना कपडे किंवा मिठाई किंवा दिवाळीचा फराळ देणं, ही जी पद्धत होती ना, ती पद्धत आता राहिली नाही.
हम्म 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 हम्म.
आणि दुसरी गोष्ट की गेली कित्येक वर्ष टेलिव्हिजन करतोय ना, तर मलाच माहित नाही की माझ्या आयुष्यातल्या किती दिवाळी मिस झालेत शूटिंगमुळे.
हो, बरोबर. पण सेटवरती साजरी केली
हा सेटवरती साजरी म्हणजे थोडे फटाके आणले, फोडले, पण शूटिंग, असे किती दिवाळी मिस झालेत माहित नाही.
शूटिंग. हा. हम्म हम्म.
कारण एक वेळ आमची दिवाळी मिस झाली तरी चालेल, पण एपिसोड टेलिकास्टचा मिस नाही झाला पाहिजे.
Correct correct.
आता हे काय आम्ही वेगळं करत नाही किंवा आम्ही काय कोणावर उपकार करत नाहीये.
हम्म हम्म हम्म
हा एक कामाचा भाग झाला.
हम्म.
जसं डॉक्टरांची एक ड्युटी असते, पोलिसांची एक ड्युटी असते, तशीच एंटरटेनर म्हणून, मनोरंजन करणारे कलाकार म्हणून आमची ती ड्युटी आहे.
होय, बरोबर. On duty 24 hours.
हा, मग ते मग कोविड येऊ किंवा काही येऊ, आम्हाला ते करत राहावं लागतं आणि ते आम्ही स्वतःहून स्वीकारलेलं आहे.
<laughs> खरंय खरंय खरंय.
त्यामुळे त्याच्याबद्दल कुठलाही रिग्रेट नाही की अरे काय वाईट काम करतो असं काही नाही, आनंद आहे त्याचा.
बरोबर. आनंद.
अशा अनेक दिवाळी मिस झाली आयुष्यातून. पण आता हा शो आणि हा आजचा दिवस जो काय स्टार प्रवाहाने दाखवलाय, अशा प्रकारचं ओपनिंग, प्रेस कॉन्फरन्स, ट्रेलर अशा प्रकारचं ओपनिंग, ह्या दिवाळीच आहे आमच्या माझ्यासाठी, कारण माझ्या आयुष्यात हे पहिल्यांदा घडतंय असं काहीतरी.
बरोबर आहे. खरंय खरंय खरंय.
म्हणजे वेब सिरीज वगैरे मध्ये घडलं, पण टेलिव्हिजनसाठी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा घडतंय असं काहीतरी वेगळं. त्यामुळे हा माझ्यासाठी दिवाळी सणच आहे आत्ता.
सण आहे. बरोबर. समीरा?
सर म्हणाले तसं की ती जी जुनी दिवाळी आहे तिच्या तर खूप आठवणी आहेत लहानपणीच्या. आणि ठाण्यात दिवाळी साजरी म्हणजे सगळं बालपण ठाण्यात गेल्यामुळे गडकरी रंगायतनच्या आजूबाजूला जो दीपोत्सव
हो,
तलावपाळीची दिवाळी.
होतो तलावपाळीचा, तो अगदी कायमस्वरूपी मनावर कोरला गेलेला आहे आणि असंख्य आठवणी आहेत.
खरंय.
मग दिवाळी अंक असतील, कारण वाचक म्हणून ती एक पर्वणी असायची.
हो, करेक्ट आहे.
माझी आई माझ्यासाठी फराळामध्ये मला खाजे खूप आवडतात, तर लहानपणी ते पार्लेजीचे डबे असायचे म्हणजे पत्र्याचे, तर ते रंगवलेल्या डब्यांमध्ये अख्खा डबा एक खाज्याचा भरलेला असायचा आणि दिवाळी अंक वाचून पूर्ण होणार की खाजे आधी संपणार अशी <laughs> स्पर्धा असायची.
हो हो हो, करेक्ट. वा,
तर तो एक छान काळ, वेगळाच काळ होता.
वेगळा काळ.
पण आता सध्या गेली काही वर्ष कलाकार म्हणून दिवाळी पहाट करणं हा एक अविभाज्य भाग होऊन गेलेला आहे दिवाळीच्या आनंदोत्सवाचा. आणि ती एक वेगळीच मजा असते की दिवाळी पहाटेचे कार्यक्रम रंगतातही खूप वेगळे आणि खूप वेगवेगळ्या कलाकारांबरोबर आपण ते साजरे करत असतो.
बरोबर, खरंय.
तर ते कलाकार म्हणून ती दिवाळी खूप समृद्ध करणारी असते. सर आत्ता म्हणाले तसं की अनेकदा त्यामुळे तुम्ही घरापासून लांब असता किंवा दिवाळीची पूर्वतयारी करायची तर अनेकदा दिवाळीसाठीचे एपिसोड्स करायचे असतात आणि हे सगळं असतं, तर त्यामुळे फराळ करणं असेल हे वगैरे थोडंसं मिस करते.
हो हो, <laughs> खरंय. हो,
किंवा आता माझे लेक लहान आहे तर तिच्यासाठी काही करण्याची संधी जरा थोडीशी कमी मिळते, पण अर्थात ते आपण कसं ना कसं निभावून नेतच असतो, आई म्हणून ते करत असतो आपण.
बरोबर, खरंय.
पण एक वेगळीच मजा असते. आणि यंदाच्या वर्षीची दिवाळी खरं तर 27 ऑक्टोबरला, कारण Kajalmaya च्या निमित्ताने.
वा, काजळ मायाच्या निमित्त नक्कीच. आणि मालिकेला खूप यश मिळेल स्वामीचरणी प्रार्थना. आणि आपण सांगूया की अशाच मालिकांचे अपडेट्स मिळवण्यासाठी, चित्रपटांचे, नाटकांचे अपडेट्स मिळवण्यासाठी बघत राहा स्वामी कृपा क्रिएशन. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि काजळ मायासाठी all the best.
Thank you.
Yes.
धन्यवाद.